दुसऱ्या दिवशी जायचे होते म्हणून अर्जुन लवकरच उठला होता. तन्वी मात्र शांतपणे झोपली होती. अर्जुन फ्रेश होऊन तन्वी उठायची वाट पाहत होता. काही वेळाने तन्वीला जाग आली. अर्जुनने तिला फ्रेश व्हायला मदत केली. तिच्या गालावरून हात फिरवत, तू बस, मी आपल्यासाठी चहा घेऊन येतो. आणि तो बाहेर निघून जातो. काही वेळाने तो दोघांसाठी चहा घेऊन येतो. दोघं मिळून चहा पितात. अर्जुन स्माईल करत तन्वीकडे पाहत, काय मग मिसेस अर्जुन, आपल्या घरी जायचे ना? तशी तन्वी लाजत हो म्हणून मान हलवते. ते दोघं बोलतच असतात की तन्वीचे आई पप्पा दोघांसाठी नाश्ता घेऊन येतात. दोघे मिळून नाश्ता करतात. तन्वीचे आई पप्पा आल्यामुळे अर्जुन तन्वीच्या डिस्चार्जची सगळी प्रोसेस कंप्लीट करतो. सगळं काही ठीक असल्यामुळे तन्वी घरी जाऊ शकणार होती. सगळं काही कंप्लीट केल्यानंतर तन्वी तिच्या आई पप्पांना मिठी मारते, कारण आज ती खऱ्या अर्थाने तिच्या हक्काच्याच म्हणजे तिच्या नवऱ्याच्या घरी ती जाणार होती. आपल्या मुलीच्या संसाराची सुरुवात पुन्हा नव्याने चालू झाल्यामुळे तन्वीचे आई पप्पा खूप हॅपी होते. तन्वीची आई तिला समजावत, आता दोघांनी नीट वागा, सुखदुःखात एकमेकांची साथ द्या. एक एक करून तिला आई समजावत होत्या आणि तन्वी पण मान हलवत हो म्हणत असते. अर्जुन पण वाकून दोघांना नमस्कार करतो आणि तन्वीचं सामान घेतो. तन्वीच्या आई तिला आधार देत असतात. एका बाजूने तन्वीच्या पप्पांनी पण तिला पकडलेले होते. ते त्यांचे कारजवळ येतात आणि तन्वीला नीट आतमध्ये बसवतात. अर्जुन पुन्हा एकदा तन्वीच्या आईपप्पांकडे पाहत, तुम्ही तन्वीची काळजी करू नका, मी आहे तिच्यासोबत. त्याचे बोलणे ऐकून तन्वीचे पप्पा अर्जुनला मिठी मारतात. अर्जुन पण त्यांना मिठी मारतो. त्यांचे मिठी मारणे साहजिक होते, कारण त्यांच्या मुलींसाठी ते खूप हॅपी होते. अर्जुन त्यांना बाय बोलून ड्रायव्हिंग सीटला जाऊन बसतो आणि दोघं आई पप्पांचा निरोप घेतात आणि घरी जायला निघतात. इकडे घरी अर्जुनच्या आईपप्पांनी त्यांचा पूर्ण बंगलो फुलांनी सजवला होता, कारण त्यांची लाडाची सून जी घरी येत होती. आधीच्या लग्नाच्या वेळी त्यांचा गृहप्रवेश झाला होता, पण अर्जुन नाराज होता, कारण त्याच्या मनाविरुद्ध लग्न झाले होते. पण आज अर्जुनने तन्वीचा बायको म्हणून स्वीकार केला होता आणि तो स्वतः तिला घेऊन घरी येत होता. म्हणून सगळेच खूप आनंदित होते. तन्वी कधी घरी येते आहे याची सगळे वाट पाहत होते. इकडे तन्वी अर्जुन घरी जायला तर निघाले होते, पण वाटेत त्यांना ट्रॅफिक लागल्यामुळे घरी जायला उशीर होत होता. काही तासाने ते घरी पोहोचले. त्यांची गाडी आत आली तशी तन्वी डोळे मोठे करून पाहत होती, कारण पूर्ण बंगलो सजवलेला तिला दिसत होता. ती बंगलोकडे पाहत होती आणि अर्जुन हसत तिच्याकडे पाहत होता. तन्वी जायचे आत अर्जुन तिला विचारतो आणि त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि हसत हो म्हणून मान हलवते. अर्जुन खाली उतरून तन्वी बसलेल्या साईडने येतो आणि दरवाजा ओपन करतो. तिच्यासमोर हात पुढे करतो तशी तन्वी त्याच्या हातात हात देते आणि खाली उतरते. अर्जुन तन्वीला आधार देत हळूहळू चालत असतो.
त्यांच्यासमोर फुलांच्या पाकळ्यांची जणू चादरच अंथरलेली असते. त्यावरून तन्वी अर्जुन चालत त्यांच्या घराच्या मेन दरवाजाजवळ येतात. जिथे येताच तन्वीला घरातील सगळे समोर उभे दिसतात. त्यांच्या सगळ्यांकडे पाहत तन्वी स्माईल करते. घरातील बाकी सगळे पण तन्वी आणि अर्जुनला सोबत बघून खूप आनंदी असतात. आई पूजेचं ताट घेऊन त्यांच्यासमोर घेऊन उभ्या राहतात आणि एक एक करून अर्जुन आणि तन्वीचे औक्षण करतात. दोघांचे औक्षण केल्यानंतर तन्वीच्या समोर तांदुळांनी भरलेले माप ठेवतात आणि तिला ओलांडून आत यायला सांगतात. तन्वी हळूच तिचा उजवा पाय मापाला लावते आणि ते ओलांडून ती आत गृहप्रवेश करते. त्यानंतर तिच्यासमोर कुंकवाने भरलेले ताट ठेवतात. त्यात तन्वी तिचे दोन्ही पाय ठेवून उभी राहते आणि समोर ठेवलेल्या पांढऱ्या कपड्यावरून चालत ती आत येते. आज खऱ्या अर्थाने तन्वीचा गृहप्रवेश झाला होता. तन्वीच्या घरी येण्याने सगळेच खूप हॅपी असतात. अर्जुनच्या आई अर्जुनला सांगतात, तन्वीला तुमच्या रूममध्ये घेऊन जा म्हणून. अर्जुन तन्वीला त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. तिला बेडवर नीट झोपवून तो फ्रेश व्हायला निघून जातो. तन्वी जवळजवळ एक वर्षानंतर तिच्या घरी तिच्या हक्काच्या रूममध्ये आली होती. तर ती रूमवरून प्रेमाने नजर फिरवत चारही बाजूला ती प्रेमाने पाहत होती. कारण या एक वर्षात अर्जुनने त्याची रूम पूर्णपणे बदललेली होती. आधी त्यांच्या रूममध्ये एकही फोटो नव्हता आणि आता पूर्ण रूममध्ये चारही बाजूला नजर फिरवली की तन्वीचे फोटो तिला दिसत होते. ते फोटो बघून तिला आश्चर्य वाटले. पण या एका वर्षात अर्जुनने तिला किती मिस केले हे तिला आता कळत होते. तोच अर्जुन फ्रेश होऊन आला आणि तन्वीला असे विचारात बघून तिच्या खांद्यावर हात ठेवत तो बोलला, काय झाले बायको, कसला एवढा विचार करतेय? तन्वी त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत, हे फोटो बघून मी समजले की तुम्ही मला किती मिस केलं असेल म्हणून. बराच वेळ ते दोघं तसेच शांत बसून होते. अहो, मी थोडा वेळ आराम करते. अर्जुन पण हसत त्याचा हात काढत, कर आराम, मी पण करतो तुझ्यासोबत आराम. आणि त्याने तन्वीला बेडवर नीट झोपवले आणि तो पण तिच्या शेजारी आडवा झाला. दोघं पण वर फिरणाऱ्या फॅनकडे पाहत होते. काहीतरी विचार करून दोघांनी सोबतच कूस बदलली आणि त्यांची नजरानजर झाली. त्यांची नजरानजर होताच तन्वीने लाजून डोळे मिटून घेतले. अर्जुन मात्र हसत तिच्याजवळ सरकला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून त्याने तिला दीर्घ किस केला. तन्वी तर अजून पण लाजून हसत होती आणि डोळे पण बंद होते. तिला तसे बघून त्याने पुन्हा तिच्या दोन्ही गालावर किस केले. कारण त्याची बायको, त्याचे प्रेम आज त्याच्याजवळ होते म्हणून आपला हिरो खूप हॅपी होता. तन्वीने लाजून त्याला मिठी मारली. अर्जुनने पण सांभाळून तिला मिठीत घेतले कारण तिच्या शोल्डरला लागलेले अजून बरे झाले नव्हते. त्याने हळूच तिचे केस मोकळे सोडले आणि तिच्या केसांमधून प्रेमाने हात तो फिरवत होता. न राहून त्याने तन्वीच्या मानवरती त्याचे ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तन्वीच्या अंगावर शहारे येत होते. पण त्याचे प्रेम, त्याचा सहवास तिला पण हवा हवासा वाटत होता.
पण आता तिची काळजी घेणे खूप गरजेचे होते म्हणून अर्जुन त्याच्या भावनांवर आवर घालतो आणि तिला मिठीत घेतो. बराच वेळ ते दोघं तसेच झोपलेले असतात. तन्वीने सकाळी मेडिसिन घेतल्यामुळे तिला काही वेळातच झोप लागते. तिची काही हालचाल नाहीये ते बघून अर्जुन हळूच तिला बाजूला करतो आणि नीट झोपावतो आणि तो पण तिच्या शेजारी झोपून खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. असाच त्यांचा दिवस निघून जातो. तन्वी फ्रेश होऊन बेडवर बसलेली असते. आता संध्याकाळच्या जेवणाची वेळ झालेली असते. अर्जुन त्या दोघांचे जेवण वर रूममध्ये मागवून घेतो. अर्जुन त्याच्या हाताने तन्वीला भरवत असतो आणि बाहेर उभे असलेले अर्जुनचे आई पप्पा त्या दोघांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. आज दोघांना सोबत बघून खूप हॅपी होते ते पण. जेवण झाल्यानंतर अर्जुन तन्वीला मेडिसिन देतो. तन्वी पण घेते आणि बेडवर शांत बसते. तिला तसे बघून अर्जुन तिच्याजवळ, काय झाले शोना, झोप नाही लागत का? ती नाहीमध्ये मान हलवते. अर्जुन तिचा हात हातात घेत, मग माझ्यासोबत गप्पा मार. तशी तन्वी स्माईल करते आणि अर्जुनसोबत गप्पा मारते. मागच्या एका वर्षात तन्वीने काय काय केले ती सगळं काही अर्जुनला सांगत असते. त्यानंतर तिच्या आणि अर्जुनच्या लग्नाबद्दल गौतमला सांगितले ही गोष्टसुद्धा तन्वी अर्जुनला सांगते आणि आपला हिरो तन्वीच्या गोष्टी ऐकण्यात गुंग असतो. काही वेळाने अर्जुन तिला नीट झोपवतो आणि तो पण नीट झोपतो. एकमेकांच्या मिठीत दोघं निवांत झोपलेले असतात. असेच दिवसामागून दिवस जात होते. या काही दिवसात अर्जुन तन्वीचे नाते फुलासारखे फुलत चालले होते. दोघं एकमेकांवर जेवढे प्रेम करायचे तेवढीच एकमेकांची काळजीसुद्धा ते घेत होते. जणू एकमेकांचे श्वासच बनले होते. आता बऱ्यापैकी तिचा हातसुद्धा बरा असतो. एक आठवड्यानंतर डॉक्टरांनी तिला चेकअपसाठी बोलावलेले असते म्हणून अर्जुन तिला हॉस्पिटलला घेऊन जातो. डॉक्टर तन्वीला चेक करतात. आता ती ठीक असते पूर्णपणे नाही, पण तिच्या हाताला होणारा त्रास कमी झालेला असतो. डॉक्टर काही नवीन मेडिसिन लिहून देतात. अर्जुन तन्वीबद्दल डॉक्टरांना सगळं काही विचारून घेतो. डॉक्टर पण त्याला सगळं काही सांगतात. त्यानंतर ते घरी जायला निघतात. घरी जायच्या आधी नवीन दिलेल्या मेडिसिन अर्जुन घेतो. ते घेत असताना अर्जुनच्या मनात काहीतरी विचार येतो आणि तो गाडीत येऊन बसतो. गाडी स्टार्ट करतो आणि ते जायला निघतात. तर जसा जसा रस्ता मागे जात होता तशी तन्वी गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. तिचा गोंधळलेला चेहरा बघून अर्जुन स्माईल करत होता, कारण अर्जुन तन्वीला तिच्या पप्पांच्या घरी घेऊन जात होता हे तन्वीला कळताच तिला खूप आनंद झाला. काही वेळातच ते तन्वीच्या पप्पांच्या घरी पोहोचतात. गाडी थांबताच अर्जुन आधी खाली उतरतो आणि तन्वीच्या बाजूने जाऊन दरवाजा ओपन करतो आणि तिच्यासमोर हात पुढे करतो. तशी तन्वी हसत त्याच्या हातात हात देते आणि खाली उतरते.
कारण हॉस्पिटलमधून घरी गेल्यानंतर तन्वीची आणि तिच्या आईपप्पांची जास्त भेटच झाली नव्हती, म्हणून ती खूप हॅपी होती. आत येताच तिने तिच्या आईपप्पांना आवाज दिला. तन्वीचा आवाज ऐकून तन्वीचे आईपप्पा पळतच बाहेर आले. तन्वीला समोर बघून त्यांना खूप आनंद झाला. दोघांनी पटकन जाऊन तन्वीला मिठी मारली. तन्वीचे पप्पा तिच्या गालावरून हात फिरवत, माझे पाखरू कसे आहे? तन्वी स्माईल करत, कसे दिसते तुमचे पाखरू? पप्पा हसत, एकदम आनंदी दिसताय. तशी तन्वी पण हो म्हणून मान हलवते. आपल्या मुलीला आनंदी बघून तन्वीचे आई पप्पा खूप हॅपी असतात. तन्वीनंतर तिचे पप्पा अर्जुनला पण भेटतात, कारण आज अर्जुनमुळेच तर तन्वी एवढी हॅपी असते. ते सगळे हॉलमध्ये काही वेळ गप्पा मारत असतात. आई त्यांच्या सगळ्यांसाठी चहा घेऊन येतात. चहा झाल्यानंतर अर्जुन तन्वीच्या आईकडे पाहत, आई आम्ही आहोत संध्याकाळपर्यंत, आणि एवढंच नाही तर आम्ही आज जेवण करून घरी जाणार आहे. तसं तन्वीच्या आईंना खूप आनंद होतो आणि त्या हसतच किचनमध्ये निघून जातात. जावयासाठी काहीतरी गोडधोड जेवणाचा बेत जो असतो. अशाच काही वेळ गप्पा मारतात. तोच गौतम पण तन्वीला भेटायला तन्वीच्या घरी येतो. त्याला समजले होते तन्वी घरी आली आहे म्हणून. त्याच्यासोबत त्याची बायको पण असते. त्याला बघून तन्वीला खूप आनंद होतो. नेहमी गौतमचा राग करणारा अर्जुन पण आज गौतमला बघून आनंदी असतो. कारण तन्वी आणि गौतम किती बेस्ट फ्रेंड आहेत त्यांची मैत्री पाहिल्यानंतर अर्जुनच्या लक्षात आले होते. म्हणून आज अर्जुन अजिबात नाराज नव्हता. तो पण शांतपणे गौतम आणि तिच्या पप्पांच्या गप्पा ऐकत होता. मध्ये मध्ये तो पण गौतमसोबत बोलत होता. गौतम आणि त्याची बायको आल्यामुळे तन्वी आणि तन्वीची आई त्यांना जेवून जा म्हणून आग्रह करत होते. खूप वेळानंतर गौतम आणि त्याची बायको थांबायला तयार होतात. अशाच गप्पा मारत असताना कधी त्यांचा दिवस निघून जातो त्यांना कळत नाही. तन्वीच्या आईने जावयासाठी मस्त जेवण बनवले होते. काही वेळाने ते सगळे मिळून जेवण करतात. हसत खेळत त्यांचे जेवण होते. जेवण झाल्यानंतर तन्वीची आई गौतम आणि त्याच्या बायकोचे औक्षण करून गिफ्ट देतात. ते दोघं पण जोडीने नमस्कार करतात आणि सगळ्यांचा निरोप घेऊन निघून जातात. काही वेळाने तन्वी अर्जुन पण आई पप्पांचा निरोप घेऊन निघून गेले. ते जाताच तन्वीच्या आई पप्पांना खूप आनंद झाला. आपली मुलगी किती आनंदी आहे हे त्यांनी पाहिले होते. घरी येताच फ्रेश होऊन ते एकमेकांच्या मिठीत निवांत झोपून गेले. असेच 4-5 दिवस निघून गेले. अर्जुनच्या आईपप्पांनी दोघांच्या संसारासाठी घरात सत्यनारायणची पूजा घालायचे ठरवले. तन्वी अर्जुन सुद्धा आईच्या या मताला सहमत होते. आईंनी गुरुजींकडून एक तारीख निश्चित केली. पूजा एक आठवड्यानंतर निघाली होती. या एक आठवड्यात अर्जुन कॉलेजला जाऊन तन्वी आणि घरी पण लक्ष देत होता.
तन्वी पण तिची ड्युटी करून घरी आणि अर्जुनकडे लक्ष देत होती. घरात एका उत्तम सुनेप्रमाणे वागत होती तर बाहेर तिच्या मूळ रूपात ती वागत होती. बघता बघता पूजेचा दिवस उजाडला. आज घरात पूजा असल्यामुळे सगळेच खूप आनंदी होते. सगळ्यांची धावपळ सकाळपासून चालू होती. अर्जुनच्या आईने तन्वीसाठी सुंदर अशी पैठणी घेतली होती. त्या तन्वीला द्यायला तिच्या रूममध्ये गेल्या. तन्वीच्या हातात पैठणी देऊन त्या बाहेर पडल्या. तन्वी तिचं आवरत होती. अर्जुन खाली मदत करत होता. आईने त्याला पण तयार हो म्हणून सांगितले आणि अर्जुन त्याच्या रूममध्ये आला. त्याने दरवाजा ओपन करताच तन्वीने गोंधळून त्याच्याकडे पाहिले आणि तन्वीला पैठणीमध्ये बघून तर अर्जुनची विकेटच पडली, कारण पैठणीमध्ये खूप सुंदर दिसत होती. तिच्या लांब सडक केसांचा तिने अंबाडा पाडला होता. भांगेत त्याच्या नावाचे सिंदूर, कपाळावर चंद्रकोर, टिकली, डोळ्यात काजळ, नाकात नथ, ओठांवर पैठणीला मॅच होईल अशी लिपस्टिक, गळ्यात छोटं आणि मोठं त्याच्या नावाचे मंगळसूत्र, हातात बांगड्या, यात तन्वी खूप सुंदर दिसत होती. अर्जुन तर काही वेळ तिलाच पाहण्यात गुंग होता आणि तन्वी लाजून लाल झाली होती. तोच अर्जुनला बाहेरून कोणीतरी आवाज देत होते, अर्जुन तुझे आवरून झाले असेल तर तन्वी आणि तू खाली ये, गुरुजी आले आहे. त्या आवाजाने अर्जुन भानावर येतो आणि स्माईल करत तन्वीकडे पाहत, आता खाली जायचं आहे म्हणून वाचलीस तू, पण आज रात्री माझ्यापासून तुझी सुटका नाही. एवढं बोलून अर्जुन त्याचे कपडे घेऊन चेंज करायला निघून गेला. तो तर निघून गेला, पण त्याच्या शब्दांनी तन्वीच्या अंगावर शहारे आले, पण तिने जास्त विचार केला नाही आणि ती खाली निघून गेली. ती खाली येताच अर्जुनच्या आईंनी तिला कानाच्या मागे काजळ लावले, कारण तन्वी आज खूपच सुंदर दिसत होती. काही वेळाने अर्जुन पण खाली आला आणि पूजेला सुरुवात झाली. तन्वी अर्जुन खूप मनापासून पूजा करत होते. काही वेळातच पूजा निर्विघ्नपणे पार पडली. दोघांनी आधी गुरुजींचा आशीर्वाद घेतला, त्यानंतर घरातील सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. त्या दोघांना असे एकमेकांसोबत बघून घरातील सगळे खूप हॅपी होते. लग्नात अर्जुनने कॉलेजमधील कोणालाही बोलावले नव्हते, म्हणून आज त्याने कॉलेजमधील त्याचे सहकारी त्यांना बोलावले होते आणि त्यांना सगळ्यांना तन्वीची बायको म्हणून ओळख करून देत होता. अर्जुन बायको म्हणून तिची ओळख सगळ्यांना करून देत असल्यामुळे ती पण खूप हॅपी होती. त्या दोघांना पुढील आयुष्यासाठी सगळे शुभेच्छा देत होते. काही वेळाने जेवणाचा कार्यक्रम आटोपला आणि एक एक करून पाहुणे मंडळी घरी जायला निघाली. तन्वीचे आई पप्पा पण तन्वीला आणि बाकी घरच्यांना भेटून निघून गेले. आता बराच वेळ असल्यामुळे अर्जुनला त्याची रूम डेकोरेट करायची होती, म्हणून आईला सांगून त्याने तन्वीला खाली त्यांच्या रूममध्येच आराम कर म्हणून सांगितले. तन्वीने पण जास्त काही विचार न करता खाली आराम करत होती. असा दिवस निघून गेला. आता तन्वीला तिच्या रूममध्ये जायचे होते. ते तिकडे जायला निघाली.
आईने पण तिला थांबवले नाही. त्या फक्त तिच्याकडे पाहात गालात हसत होत्या. तन्वी तिच्या रूममध्ये आली तर रूममध्ये अंधार होता. ती विचार करत, खाली तर लाईट होते पण इथे का अंधार आहे? ती विचार करत असतेच की रूममधील सगळे लाईट लागतात आणि ती डोळे मोठे करून रूमवरून नजर फिरवते तर रूम फुलांनी सजवलेली तिला दिसते. ते बघून तिच्या अंगात एक गोड शिरशिरी येते. तोच तिच्या पोटांवर अर्जुनच्या हाताचा विळखा पडतो तशी ती शहारते. अर्जुन तिच्या मानेवर ओठ फिरवत, बायको तू तयार आहेस ना? तशी तन्वी वळून त्याला मिठी मारते. अर्जुन तिच्या पाठीवरून हात फिरवत, बायको या क्षणाची मी खूप वाट पाहिली आहे. आणि तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तशी तन्वी डोळे मिटून घेते. अर्जुन हसत तन्वीला दोन्ही हातात उचलून घेतो आणि बेडवर जाऊन झोपवतो. ती खाली आणि तो तिच्यावरून झोपतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. वेळ वाया न घालवता तिच्या लाल चुटूक ओठांवर तो ओठ टेकवतो आणि तिला किस करायला लागतो. आज तन्वी पण त्याला पूर्ण मनाने साथ देत असते. त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरत असतात तर तन्वीचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत असतात. अर्जुन त्याच्या प्रेमाने हळूहळू तन्वीला फुलवत असतो. हळूहळू कपड्यांची अडसर दूर होतात आणि अर्जुन त्याच्या प्रेमाचा वर्षाव तन्वीवर करतो. आज खऱ्या अर्थाने ते नवरा बायको झाले होते. जसे अर्जुनचे मन भरते तसा अर्जुन बाजूला होतो आणि तिला मिठीत घेत, बायको जास्त त्रास नाही ना झाला? तन्वी लाजून नाही म्हणते आणि तिची मिठी अजूनच घट्ट करते. आज खऱ्या अर्थाने तन्वी अर्जुनने नवरा बायकोचे नाते अनुभवले होते. 2 वर्षानंतर. या 2 वर्षात तन्वी अर्जुनचे नाते खूप घट्ट झाले होते. त्यांचे नाते निभवत ते त्यांचे काम करत होते. अर्जुनने त्याच्या मेहनतीने HOD झाला होता तर तन्वीने पण बऱ्याच केस सॉल्व्ह केल्या होत्या. त्यांच्या दोघांच्या प्रेमाच्या वेलीवर हृदया नावाचे फूल उमलले होते. दोघं त्यांचे काम करून त्यांच्या परीला सुद्धा वेळ देत होते. तर कशी वाटली आपल्या तन्वी अर्जुनची ही प्रेमकथा कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन कथेसह.